पोरीनं. दादा म्हणते अजून बस नाही आली म्हणते.
तुम्ही जाताना टाकले, येताना नाही टाकले.
तुले वावरात जात होता का?
शेतीत गेलो का?
त्या कंडक्टरला वावरात पाठवायचं होतं का?
साहेबांना बोलावलं, मी आलो का नाही आलो?
तू बस चिकण्यात काऊन नाही पाठवली हे सांग मला. बाद अगर चिकण्यात बस नाही गेली ना, तर तुम्ही हे समजून घ्यायचं का काय झालं म्हणून.
सांगितलं आम्हाला, आम्ही जाईल ना, आम्हाला काय करायचं?
आणि त्या स्टुडंटला काही झालं, एका बी स्टुडंटला खरोच आली तर तुमची ऐसी तैसी करीन. हा? पवार साहेबांनी त्या दिवशी लॉलीपॉप दिला का आम्हाला? मी स्टुडंट्सला घेऊन मी रोडवर उभा होता. तुम्ही यांना सांगा ना, हे आम्हाला चुतिया समजून ठेवल्या का यांनी इथे पर्यंत खाली केली? नाही तर मग मी आता हे स्टुडंट्स आहेत माझं, त्याला घेऊन मी रोडवर बसतो. याच्या घरचे पेट्रोल जाते का? पेट्रोल सरकार देते. पेमेंट टायमावर पाहिजे. पेमेंट नाही झाला तर तुम्ही तिकडं पण आंदोलन करत्या.
आंदोलन.
पण हे तर पहा, कोणाच्या गरीबाच्या तर तुम्ही असं करा, आता तुम्ही आमच्या गाडीत बसा.
जंगल.
म्हणजे तुम्ही साहेबा, तुम्ही आपल्या गाडीत चाला आणि धम्मखिंडी ते चिकना.
पैदल.
हो, इधर चाला.
हप्ता पैदल. हे बघा.
मी बस अशी बंद नाही करीत.